जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा, हा करसी अंगीकार, तरी काय माझा भार, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा, हा जीवीच्या जीवना, तुका म्हणे नारायणा, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदान विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा, करसी अंगीकार, तरी काय माझा भार, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा, जीवीचा जीवना, जीवीचा जीवना, तुका म्हणे नारायणा, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाभोजतेजं स्फुर्दिक् प्रदेशं विधींद्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा तुमच्या निज चरणा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी किर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगतवंदनीय, ज्यांना वारकरी संप्रदायामध्ये कळसस्थानी मानलं जातं असे असणारे संत श्रेष्ठ तुकोबाराय यांचा मागणी प्रकरणातील चार चरणाचा साधा सरळ गोड चिंतनीय. प्रस्तुत अभंगामध्ये तुकोबारायांनी पहिलाच शब्द वापरलेला आहे धर्म. धर्म धर्म म्हणजे तरी काय? आजच्या या आधुनिक युगामध्ये धर्मावरून किती वाद होतात, पण खरा धर्म कोणता हे कोणालाच माहित नाही. धर्म धर्म म्हणजे काय? शास्त्र सांगतं धर्मो धारयते प्रजाः. ज्या आधाराने प्रजा राहते त्यास धर्म म्हटलं जातं. आणि याच धर्माचे शास्त्रामध्ये चार प्रकार सांगितलेले आहेत. पहिला सामान्य धर्म. सामान्य धर्म म्हणजे कोणता? शास्त्र सांगतं धृती क्षमा क्षमो संयम शौचमिंद्रिय लक्षणम धीर्विद्या सत्यम क्रोधो दशकम धर्म लक्षणम. धैर्य, क्षमा, चोरी न करणे, इंद्रिय निग्रह, मनोनिग्रह, सत्य, विद्या, अक्रोध, शुद्धता यासारखी धर्माची लक्षणे. आणि थोडक्यात जर सांगायचं झालं तर स्वतः साने गुरुजी म्हणतात खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. हे सामान्य धर्म. दुसरा विशेष धर्म. विशेष धर्म म्हणजे कोणता? ज्या जातीकुळामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत त्या जातीकुळाच्या परंपरेचं पालन करणे म्हणजे विशेष धर्म. तिसरा परधर्म म्हणजे दुसऱ्याच्या धर्मामध्ये प्रवेश न करणं, कारण स्वतः भगवंताने गीतेमध्ये सांगितलेलं आहे श्रेयान स्वधर्मे विगुणः परधर्मा स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेय परधर्म भयावह. स्वतःच्या धर्मामध्ये मरण भलं, पण दुसऱ्याच्या धर्मामध्ये प्रवेश करू नये, कारण दुसऱ्याचा धर्म भयानक आहे. अहो, आपल्या राजांनी आपल्याला ही शिकवण दिली, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्राण जाय पर धर्म न जाय या तत्वाप्रमाणे स्वतःच्या देहाचा त्याग केला पर धर्मांतर केलं नाही, या नाम परधर्म. चौथा परमधर्म. परमधर्म हा एकच आहे, सर्व धर्म परित्यज मामेकं शरणं व्रज.
सर्व धर्मांसाठी एकच परमधर्म, तो म्हणजे अनन्य भावाने जगाच्या मालकाला शरण जायचं. आणि या धर्माचं जे रक्षण करतो, या धर्माचं जे पालन करतो, त्याचं रक्षण स्वतः भगवंत करतो. धर्मो प्रल्हादाचं रक्षण केलंस. अरे भगवंता, साक्षात तू पाप पुण्याची मूर्ती आहे. पाप पुण्य तुझ्या हातामध्ये. वाल्या कोळी महापापी होता, त्याचं पाप कमी केलं, वाल्मिक ऋषी बनवलंस. सगळं तुझ्या हातामध्ये, तुझ्याकडे कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती आहे. म्हणून देवा तुकोबाराय त्याच्याकडे मागणी मागतात अभंगाच्या द्वितीय चरणात, मज सोडवी दातारा कर्मापासून दुस्तरा. हे भगवंता, तू मला या कर्माच्या विळख्यातून सोडव, कारण मला या कर्माचा भरपूर कंटाळा आलेला आहे. तुकोबाराय म्हणतात, पुरे पुरे हा संसार कर्म बलिवंत दुस्तर, राहो नेदी स्थिर एके ठाई निश्चल. कर्म हे एका जागेवर स्थिर राहू देत नाही, म्हणून काय कर, मला या कर्माच्या विळख्यातून सोडव. आणि तुकोबाराय तिसरी मागणी मागतात, करसी अंगीकार तरी काय माझा भार. हे जगद्व्यापका, तू माझा अंगीकार कर, माझा स्वीकार कर, तुझ्यामध्ये मला विलीन करून घे. ही मागणी तुकोबारायांनी मागितली. कोणाकडे मागितली? जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायणा. स्वतः जगाच्या मालकाकडे, जगद्व्यापकाकडे ही मागणी मागितली. असा हा अभंगाचा भावार्थ. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. झालेली किर्तन रूपी सेवा सर्व तुम्ही भगवंत रूपी श्रोतेजन हो, तुमच्या चरणावरती समर्पित. सेवेला पूर्णविराम. विठ्ठल जय जय विठ्ठल जय. बोलिलेले गुरे वेडी वाकुडी उत्तरी, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, हा नाही विचारिला अधिकार म्या पुला, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. धन्यवाद.